गुरुदेव, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, माझे वडील राजेश्वरजी बोढेकर, माझी आई आई इथे बाजूला, भावानो आणि बहिणींनो, आज आपण या आमच्या माणिक मोती भवनामध्ये, म्हणजे <clears throat> तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, माणिक हे काही माझं नाव नाही आहे, महाराजांचंच नाव आहे माणिक बालपणचं, त्यांच्या घरी मी राहतो. तर त्यांच्याच भवनामध्ये महाराजांच्याच भजनांचा कार्यक्रम दिवाळीच्या निमित्ताने आपण घेतलेला आहे आणि नाव दिलं आहे श्री गुरुदेव भजन पहाट. माझे 30 वर्ष आयुष्याचे हे सामाजिक कार्यामध्ये गेलेले आहे, साहित्य सेवेमध्ये गेलेले आहे आणि विशेष करून राष्ट्रसंतांच्या प्रचार कार्यात गेलेले आहे. अनेक ठिकाणी जाण्याचा योग आला, नोकरी करतानाही आला, कळमेश्वर असो, लाखांदूर असो, कोरची असो, गडचिरोली असो, चंद्रपूर असो.
नळ आला का पहिले भरला आपण
दिवाळीच्या निमित्ताने मोठमोठ्या महाविद्यालयामध्ये दिवाळी पहाट नावाचा कार्यक्रम होतो, असं तुम्ही पाहिलं असेल.
दोन दरवाजा उघडला किचन
आणि दिवाळी पहाटच्या कार्यक्रमासाठी नागपूर सारख्या शहरातून मोठे गायक येतात. त्या समाजातले जे माणिक आहे, हिरे आहेत, माणिक मोती आहे, त्यांचे भजन कधी होणार,
हं.
बरोबर आहे.
त्यांचं गायन कधी होणार? आणि म्हणून या हिऱ्यांचं, या भजनांचं, या माणिकांचा कार्यक्रम म्हणजे श्री गुरुदेव भजन पहाट. आणि नंतर असा विचार केला का महाराजांनी एका ठिकाणी सुंदर लिहिलं आहे, कल्याण कुमार सर. महाराज असं लिहितात, मैं फिदा नहीं लोक संग्रह पर, मैं फिदा नहीं लोक संग्रह पर, मैं फिदा हूं अवस्था पर. खूप लोक आहे आणि गावामध्ये कोंबड्यांचा बाजार भरला आहे गावंडे सर. कोंबड बाजार, कोंबड बाजार पाहासाठी पुरा गाव जाते निमकर साहेब, बरोबर आहे का? पण दोन पोलीस आले ना, जे पडतात लोक, अरे मला पोलीस आले पकडून देते म्हणून. ती लोकसंग्रह कोणत्या कामाचा आहे? परंतु जी कमी संख्येनं असेल पण अवस्थेने जर गुरुदेवांच्या नावाचं चिंतन करत असेल तर ती माणसं मोठी आहे, हे महाराज सांगतात, हे प्रमाण आहे. आणि म्हणून इथं बसलेले आहेत बंडू टेकमच्या गीताताई अत्रे, तुमचं आडनाव अत्राम असेल पहिलं, नंतर अत्रे झाले.
हा.
आमच्याकडे अत्रे महाराज होते मरण पावले, त्यांचे आडनाव पहिले आत्रामच होतं,
हो, हो. श्याम
तळेगाव श्यामजी भटचे.
आळेगाव श्याम.
तर सांगायचा अर्थ असा की ताईला सुद्धा तुम्हाला पाहता आलं, ज्यांनी चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी केली आणि ज्यांना अजूनही लोक आजही त्यांना बोलवायला लोक घाबरतात, नाही बोलत त्यांना, पण आम्ही बोलावतो, ताईचं प्रेम आहे आमच्यावर.
हं, हं.
आणि भाऊ म्हणजे आमचे संविधानाचे अभ्यासक, कायदा काय, संविधान काय, आपली नागरिकाची जबाबदाऱ्या कोणत्या आहे, अत्यंत चांगला अभ्यास असलेले कल्याण कुमार सर आहेत. त्या तोडीची व्यक्ती चंद्रपूर शहरात नाही असं माझं आकलन आहे. अशी ही चांगली नामवंत जोडी इथं आली, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी मागच्या ग्रामजयंती महिन्यामध्ये त्यांचं चितेगाव नावाचं गाव आहे, मूलजवळ चितेगाव आहे, जिथे पूर्वी चिते असतील, चिता आताही चिते तिकडे भरपूर फिरतात आणि लोकांवर हल्ले करतात, त्यामुळे तिकडे त्यांच्या गावाचं नाव चितेगाव पडलं असेल. तिथं आश्रम आहे त्यांचा आणि आश्रमामध्ये वंदनीय महाराजांची मूर्तीची स्थापना यांनी केलेली आहे आणि त्यांचा आश्रम आता पावन झाला म्हणून त्याला मी आता सेवाश्रम म्हटलं. चितेगावच्या सेवाश्रमाचे संचालक आणि ते सहसंचालक आहे, तर ते या ठिकाणी आले. नंतर दुसरी गोष्ट, ज्याचा सत्कार आम्ही केला, 2 मिनिटं त्याच्याशी बोलतो. हरिचंद्र बोढेचं नाव तुम्ही आता सांगितलं, ऐकलं त्यांनी. हा माणूस हा 90 पासून कामाला लागला, गुरुदेव सेवा 90 पासूनचा काम, 90 न पिणारा पण महाराजांचं 90 पासून काम करणारा हा हरिचंद्र नाव आहे. हरिचंद्र बघा, हरीचं नाव आहे. त्यांनी आता 25 लाखाचं प्रार्थना मंदिर गावात बांधलं आणि शेतीची लाज नाही, शेती स्वतः करतो, आधुनिक शेती करतो, निसर्ग उपचार, नैसर्गिक शेती करतो, विषमुक्त शेती करण्याचं काम करतो. पूज्य तुकाराम दादा गीताचे जे फॉलोअर्स आहे, ग्रामसभेचं काम करतो, गावागावात आपले पैसे खर्च करून गावागावात जातो. उत्तम शेतकरी आहे, गावाचं नाव आहे भारोसा. त्यांनी सुद्धा तुकडोजी महाराज साहित्य संमेलन आपल्या गावात घेतलं होतं वड्याच्या तीरावर. असा हा हरिचंद्र, त्याचे सत्कार या ठिकाणी. चंद्रपूर शहरामध्ये धनोजी कुणबी समाज मंडळ आहे, त्या समाजाचे कोषाध्यक्ष हे इकडे बाजूला फोटोग्राफी करत आहे प्राध्यापक नामदेव मोरे सर. त्या कार्यक्रमाला हे येऊ शकले नाही, शेतामध्ये काम होतं आणि खूप पाऊस सुरू होता. ते म्हणाले सर मी येऊ शकत नाही, शेतीची कामं सुरू आहे. तुला काही प्रॉब्लेम नाही, कार्यक्रम सुरू राहतात, जेव्हा कुठे योग येईल तेव्हा आपण तुम्हाला सन्मानित करू. आज मोरे सरही आहे धनोजी कुणबी मंडळाचे आयोजक समितीचे आणि हरिचंद्रही आहे. मला आनंद झाला की हरिचंद्रांनी सन्मान स्वीकारला, त्यांचं अभिनंदन. टाळ्या होत्या. नंतर धनराज खानोरकर हे ब्रह्मपुरीचे आहे. ब्रह्मपुरी ज्ञान होते, ज्ञानाची नगरी म्हणजे ब्रह्मपुरी. अड्या टेकडीच्या जवळ आहे तुकाराम दादा गीताचार्य यांची. इथे नेवजाबाई हितकारणे कॉलेज, ज्या कॉलेजची स्थापना तुकडोजी महाराजांच्या हाताने झाली. पहिला दगड महाराजांनी लावला, तो पायाभरणी केली. त्या कॉलेजमध्ये ते मराठी विभागाचे प्राध्यापक आहेत. झाडीत बोलतात, झाडीत बोलतात, झाडीत लिहितात आणि झाडी बोलीचं काम तन्मयतेने करतात. असा कामाचा माणूस, अभ्यासक चांगला धनराज खानोरकर, त्यांची 33व्या झाडीबोली साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली.
आणि ते संमेलन कोल्ह्याला होणार आहे, जिल्हा गडचिरोली जिल्ह्यामध्ये, गडचिरोलीपासून 15 किलोमीटर अंतरावरती आहे. झाडीपट्टी ही सगळ्यांना माहीत आहे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नाटकं आहे, गंधारी आहे, खडा तमाशा आहे, खडी गंमत आहे, अनेक गोष्टी आहेत तिथे. आणि विशेष म्हणजे बोली आहे, काऊन गा, झोपलास का गा, खाल्लून घेतलून वागलून, अशी सुंदर भाषा आहे ज्या भाषेवरती मी खूप प्रेम करतो. आणि तिथे मी रमलो त्या जिल्ह्यामध्ये बऱ्याचदा, 6-12 वर्ष त्या जिल्ह्यामध्ये नोकरी केलेली आहे. ती झाडीपट्टी, त्या भागामधील संमेलन, त्याचे ते अध्यक्ष झाले, त्यांचं कौतुक अभिनंदन. नंतर ज्यांचं या ठिकाणी सुमधुर असं सुंदर गीत गायन झालं म्हणजे ते भजन मंडळ, आमच्या ताई गीताताई अत्रे ते प्रमुख आहे, अध्यक्ष आहे आणि त्यांची ही सगळी टीम, पुरुष आणि महिला, त्यांचं चांगला या ठिकाणी भजन म्हणजे माहिती आहे काय संघटन आहे. महाराजांनी सांगितलं असे लोक जमा नाही करतायत, जमा होतच नाही ताई, परंतु भजन असलं ना, भजनाचा कार्यक्रम घेतला का तबलजी लागतो, पेटकर लागतो, टाळकरी लागतो, कोरस लागते, ऐकणारे येतात, प्रसाद घेणारे लोक येतात, आयोजक म्हणजे घरचे लोक जमा उपस्थित होतात, आपोआप 15 ते 20 लोक जमा होऊन जाते, झालं संघटन, त्याचं नाव आहे भजन. आणि भजनाचा फार मोठा प्रभाव असतो, लोकांवरती फार परिणाम होतो. कही गाव ढूंढे कही देश ढूंढे, तेरा पता नहीं चलता भगवान कहाँ मिलता है. महाराजांचे अप्रतिम असे भजन आहे, ज्या भजनाने जपानची सर्व धर्म परिषद गाजवली वंदनीय महाराजांनी. भजन म्हणजे सोपं नाही आहे, लोकांचा आंतरिक बदल घडवून आणतो, त्याचं नाव आहे भजन. अनेक लोकांनी भजनाच्या माध्यमातून व्यसनमुक्त झाले आहेत. आमचे जावई व्यसनमुक्त झाले आहेत. बंडू आमचा काहीच खात नाही, म्हणजे व्यसन कुठलंच करत नाही. आपले मोरे सर तर प्रकारच नाही. आमचे हे गावंडे सर हे व्यसनमुक्त जीवन, असे अनेक माझे मित्र आहेत. आमचे चरडे सर कधीच नाही. आमचे आयडिया, कारण एक चांगल्या विचाराने माणूस घडत जातो. ठीक आहे, चुका झाल्या असतील त्या दुरुस्त कराव्या, म्हणजे टीका नाही करत. व्यक्तीने चुका झाल्या असतील, एखाद्या घेतली असतील, पण याच्यानंतर पुढे घेऊ नये, हळूहळू दूर करायचं काम म्हणजे हे भजन आहे. महाराजांचा विचार आहे, त्या विचारांची ही सकाळी पहाट तुम्ही सगळ्यांनी रंगीन केली आणि आमचे हे जे भवन जे आहे पवित्र झालं, पावन झालं. आणि धन्यवाद सर्व मंडळींना, सर्वांचं कौतुक.